आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS channel.
Reliable agro फूडच्या वतीने कानडखेड, तालुका पूर्णा येथे जागतिक पर्यावरण दिन साजरा. आज दिनांक 5 जून 2025 जागतिक पर्यावरण दिनानिमित्त रिलायबल ॲग्रो फूड्स, कानडखेड, तालुका पूर्णा यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले, ज्यामध्ये पर्यावरण मार्च, सायक्लोथॉन आणि काही जनजागृती सत्रांसह वृक्षारोपणही करण्यात आले. रिलायबल ॲग्रो फूड्स पूर्णा कानडखेडचे माजी सरपंच मारुतराव बखाल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरण संरक्षणावर चर्चा केली आणि सर्व सन्माननीय नागरिकांना प्लास्टिकचा कमी वापर किंवा न वापरण्यास प्रोत्साहित केले. येणाऱ्या भविष्यासाठी उत्तम नैसर्गिक वातावरण उपलब्ध करून देण्यासाठी सर्व शहरवासियांनी सहकार्य करावे. HMA ग्रुपचे संचालक शाहिद हुसेन, व्यवस्थापक अमरनाथ पटेल, अब्दुल समद, शेख इस्माईल, सर्व कर्मचारी व शहरातील रहिवाशांना पर्यावरणाचे रक्षण करण्याचे HMA ग्रुपचे संचालक शाहिद हुसेन यांनी आवाहन केले. पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.